आज सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य क्षेत्राची घोर निराशा झालेली आहे. कोरोनाच्या तडाख्यातून सावरलेल्या, चिकुनगुनियाच्या दंशाने पिडलेल्या आणि GBSच्या विळखात सापडलेल्या सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या आरोग्य समस्यांना केंद्रीय अर्थसंकल्पात पुन्हा एकदा डावललं गेलेलं आहे. अर्थसंकल्पात आपण जर पाहिलं तर वरवर काही अशा स्वागतार्ह वाटणारे मुद्दे जरूर आहेत. उदाहरणार्थ, कर्करोगाच्या उपचारांसाठी देशातल्या प्रत्येक जिल्हा रुग्णालयात एक डे केअर सेंटर येत्या 3 वर्षात उभारलं जाणार आहे अशी घोषणा झाली. भारतामध्ये एकूण 787 जिल्हे आहेत, त्याच्यापैकी 200 जिल्ह्यांच्या रुग्णालयात ही सेवा 2025-26 म्हणजे या वर्षामध्ये उभारली जातील असं घोषित करण्यात आलं. आता डे केअर सेंटर कॅन्सरसाठी म्हणजे डे केअर सेंटर काय असतं तर सकाळी रुग्णाला ॲडमिट करायचं आणि संध्याकाळी त्यांना घरी घेऊन जायचं, म्हणजे तिथं तो पेशंट तिथं राहत नाही. कर्करोगाच्या रुग्णाला असं डे केअर सेंटर म्हणजे त्याच्या किमोथेरपीसाठी किंवा काही इंजेक्शन्स असतील त्यासाठी किंवा निदानाची एखादी बायोप्सी करायची असेल तर त्यासाठीच फक्त वापर केला जाऊ शकेल. परंतु कर्करोगाचा जो मुख्य खर्च आणि मुख्य त्रास असतो ते म्हणजे शस्त्रक्रिया, आणि या शस्त्रक्रियेमध्ये रुग्णाला 2 ते 15 दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं आणि ती सोय सरकारने केलेली नाही आहे. फक्त वरवर उपचाराला त्या कर्करोगाचा उपचार होईल असं जाहीर केलेलं आहे, पण त्या डे केअर सेंटरला फारसा अर्थ नाही. त्याच्यामुळे त्यातून कर्करोगाचा पूर्ण उपचार होईल अशी भाबडी आशा ठेवण्यात काही अर्थ नाही. स्किल डेव्हलपमेंट योजनेअंतर्गत परदेशी रुग्णांना वैद्यकीय सेवा आणि देशांतर्गत प्रवास किंवा यात्रा घडवणाऱ्या मेडिकल टुरिझम ही वाढवलं जाणार आहे अशी घोषणा केली गेली. परंतु याचा फायदा भारतातल्या गरीब रुग्णांना मुळीच होणार नाही आहे. हे फक्त ही योजना जी आहे ही खाजगी क्षेत्रातील जी कॉर्पोरेट रुग्णालय आहेत त्यांनाच याचा फायदा होणार आहे. क्षयरोग, कर्करोग अशा जुनाट आणि गंभीर आजारांसाठी लागणाऱ्या 36 औषधांवरचा अबकारी कर माफ करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही औषधं काहीशी स्वस्त होतील. पण अशाच 6 जीवरक्षक औषधांवरचा करही 5% कमी करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात औषध निर्मिती करणाऱ्या म्हणजे बल्क ड्रग मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना पूर्णपणे करमाफी जाहीर करण्यात आली आहे. या बाबतीतही ही औषधं वरचे कर जे कमी केलेले आहेत त्यामुळं गरीब रुग्णांपेक्षा औषध कंपन्यांनाच याचा फायदा जास्ती होणार आहे आणि त्यांचंच हित डोळ्यासमोर ठेवलं आहे असं लक्षात येत आहे. आरोग्याबद्दलची जनजागरूकता वाढवण्यासाठी सरकारने निरनिराळ्या योजना नेहमी आखत असतं. यावेळेला ह्या खाजगी कंपन्यांनी सरकारसोबत अशा प्रकारचे निरनिराळे जनजागृतीचे कार्यक्रम करावेत असं सुचवलेलं आहे. मात्र त्यात दिलेली औषधं ही मोफत असावीत असं त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमातून किंवा या योजनेतून रुग्णांना, गरीब रुग्णांना औषधं मिळण्यापेक्षाही या औषध कंपन्यांचं मार्केटिंग करण्याचा हा छुपा मार्ग आहे असं निश्चितच लक्षात येतं आहे. 135 कोटी भारतीयांना, जे आता डॉक्टरांची संख्या आहे ही खूप अपुरी आहे, त्यामुळे येत्या काही वर्षात, येत्या 5 वर्षात 1.1 लाख नवीन डॉक्टर्स तयार होतील असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. आणि त्यासाठी मेडिकल कॉलेजेसच्या आणि पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाच्या दरवर्षी 10,000 जागा वाढवण्यात येईल असं सांगितलं जातं. आता वैद्यकीय विद्यार्थी वाढवायचे हे म्हणजे काही सरळ गोष्ट नसते. त्यांना त्यांची संख्या जर वाढवायची असेल तर त्यांच्या प्रत्येकाला वैद्यकीय महाविद्यालयाच्या मागं एक मोठं हॉस्पिटल लागतं. म्हणजे साधारणतः एका वैद्यकीय महाविद्यालयात 200 विद्यार्थी असतात. म्हणजे 10,000 जागा म्हणजे साधारणतः 50 वैद्यकीय महाविद्यालय उभी करावी लागतील. एका विद्यार्थ्यामागं मेडिकल काउन्सिलच्या नियमाप्रमाणे 6 बेड्स असाव्या लागतात. आता या पद्धतीने आपण विचार केलं तर साधारणतः 1200 खाटांची 50 रुग्णालये या वर्षात उभी राहतील का ही शंकाच आहे. त्याच्यामुळे ही फक्त घोषणाच राहण्याची शक्यता आहे. या विद्यार्थ्यांना नुसतं सरकारी हॉस्पिटल्स जी लागणार आहेत ती तयार होण्याबद्दल काही जाहीर झालं नाही. भारतामध्ये डॉक्टरांबरोबरच सरकारी इस्पितळांची संख्या खूप कमी आहे. त्यामुळं ते इस्पितळांची संख्या, त्यातील खाटांची संख्या, त्यातील उपचार विविध प्रकारचे किंवा उच्च दर्जाचे उपचार हे वाढवण्याची गरज आहे. त्याबद्दल अर्थसंकल्पात पूर्णपणे मौन पाळलं गेलेलं आहे. त्याशिवाय आजमध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जे शिक्षक लागतील, वैद्यकीय प्रोफेसर्स लागतील, त्यांचा अनुशेष आज मितीला आपण पाहिलं तर अनेक वैद्यकीय महाविद्यालयातले प्रोफेसर्सच्या जागा रिकाम्या आहेत आणि तो अनुशेष भरून काढण्याआधीच असे नवीन विद्यार्थी जर जाहीर केले गेले तर त्यांना न हॉस्पिटल मिळणार, त्यांना न शिक्षक मिळणार. मग अशा पद्धतीने आपण कसे एक वैद्यकीय विद्यार्थी किंवा डॉक्टर्स वाढवणार याचा विचार केला गेलेला नाही आहे. आता हे 10,000 विद्यार्थी दरवर्षी वाढवणार, 10,000 सीट्स वाढवणार, हे फक्त ॲलोपॅथीच्या वाढणार का होमिओपॅथी आणि आयुर्वेदाच्याही वाढणार का सगळ्यांच्याच सरसकट वाढवणार, याचाही कुठलाही उल्लेख केला गेलेला नाही आहे. स्किल मॅनेजमेंट नावाच्या एका कार्यक्रमामध्ये यात्रा कंपन्या, ट्रॅव्हल एजन्सीज किंवा मॅनेजमेंट कंपन्या आणि इतर क्षेत्रामधलं कौशल्य वाढवण्याच्या योजनांचा उल्लेख झाला. पण आरोग्य क्षेत्रामध्ये अतिशय तुटपुंज्या संख्येने असलेले नर्सेस, वेगवेगळे टेक्निशियन अनेक कामामध्ये, म्हणजे रेडिओलॉजिस्ट किंवा ब्लड ट्रान्सफ्युजन टेक्नॉलॉजिस्ट किंवा ब्लड तपासणारे हे किंवा ऑपरेशनला लागणारी काही हे तंत्रज्ञ, एक क्ष-किरण किंवा एक्स-रे, CT scan यासाठी लागणारे तंत्रज्ञ यांची संख्या खूप तुटपुंजी आहे. ती वाढवण्याच्या दृष्टीने कुठलंही टेक्निकल स्किल वाढवण्याच्या, वैद्यकीय टेक्निकल स्किल वाढवण्याच्या दृष्टीने कुठलाही योजना याच्यामध्ये सांगितली गेलेली नाही आहे की जी वाढवण्याची गरज आहे. अनेक क्षेत्रामधल्या संशोधनावर भर देण्यात जाहीर केलेलं आहे, पण वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे संशोधनं व्हायला जी गरज आहे, आज आपण पाहिलं की अनेक आजारांची लस शोधून काढण्यासाठी किंवा औषधं शोधून काढण्यासाठी निधीची गरज लागते, त्याच्याबद्दलही सरकारने काही जाहीर केलेली नाही योजना. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी असं सांगितलं गेलं की 8 कोटी बालकं, 1 कोटी गर्भवती आणि स्तनदा माता आणि त्याचबरोबर 20 लाख तरुण मुलींना दरवर्षी त्यांच्यावर आरोग्यसेवा त्यांना पुरवली जाणार आहे. पण हे जे लागणार आहे, हे एवढ्या मोठ्या प्रमाणात जे सेवा दिली जाणार आहे त्यासाठी सरकारी दवाखाने लागतात, प्राथमिक आरोग्य केंद्र लागतात, उपकेंद्र लागतात, त्यांचीही संख्या वाढवावी लागेल, त्याच्याबद्दल कुठलाही उल्लेख नाही आहे. आणि आत्तासुद्धा आपण जर पाहिलं तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याचं त्याच्यात जाहीर केलं नाही, त्यांच्या सेवा जास्ती लोकांना पुरवल्या जातील असं दिलेलं आहे, कोटींमध्ये पुरवल्या जातील. परंतु आत्ताच्या अंगणवाडी वर्करांनाही कित्येकदा त्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार रखडलेले असतात आणि वाढीव कामासाठी त्यांना काही वाढीव तरतूद केल्याचं दिसत नाही आहे. सर्वसाधारणपणे दरवर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आरोग्य क्षेत्रासाठी जास्तीत जास्त 1 ते 1.5% GDPच्या तरतूद केली जाते. भारतीय नागरिकांना भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये मोफत किंवा अल्पदरात सर्व प्रकारची वैद्यकीय सेवा आणि तीही सरकारी इस्पितळात मिळाली पाहिजे, असं डॉक्टरांचं आणि आरोग्य क्षेत्रातल्या सर्व तज्ज्ञांचं मत आहे. कारण आरोग्य हा आपला अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणे घटनेने दिलेला हक्क आहे आणि त्यासाठी ह्या संकल्पातली ही तरतूद 1.5%वरून किमान 3 ते 4 टक्क्यांपर्यंत वाढवणं गरजेचं होतं, परंतु ही मागणीसुद्धा सरकारने पुरवलेली नाही आहे. मागच्या वर्षी यावर्षीची तरतूद जाहीर केलेली नाही आहे. मागच्या वर्षीची 1 ते 1.5 टक्क्याची तरतूद ही यावर्षी चालू राहील. थोडक्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही आरोग्य क्षेत्राच्या तोंडाला आणि जनतेच्या तोंडाला ह्या अर्थसंकल्पामध्ये पानं पुसली गेली आहेत.